नमस्कार, लोक महाराष्ट्र माझा मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात संपादक बळीराम बोडके सह उमेश हर्षवाल यांचा रिपोर्ट. गर्भपात करणाऱ्या दवाखान्यावर वैद्यकीय पथकाची धाड. वाशिमच्या रिसोड येथील डॉक्टर दाम्पत्यावर गुन्हा दाखल. पहा लोक महाराष्ट्र माझावर. वाशिमच्या रिसोडमध्ये शिव मूळव्याध आणि प्रसूतीगृह या दवाखान्यात गर्भपात होत असल्याची माहिती मिळाल्यानंतर वैद्यकीय पथकानं धाड टाकून रात्री कारवाई केली. हे गर्भपात केंद्र मागील अनेक वर्षापासून सुरू असल्याचा संशय असून चौकशीनंतर अधिक माहिती उघड होईल.
हो, महाराष्ट्र
महाराष्ट्रात असे छुपे गर्भपात केंद्र कार्यरत असल्याची शंका लोक बोलून दाखवतात. आपण पाहत आहात संपादक बळीराम बोडकेसह प्रतिनिधी उमेश हर्षवाल यांचा रिपोर्ट. पुढील बातम्यासाठी लोक महाराष्ट्र माझा लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.